हाय फ्रेंड्स, कसे आहात? तर ही आहे एक मस्त अशी Toy train. एकंदरीत 3 डब्बे असलेली ही Toy train आणि आपण या ट्रेनमधून आता प्रवास करणार आहोत. जगातील 6वा लहान देश आणि युरोपातील सर्वात लहान देश lichtenstein. त्याची राजधानी आहे Vaduz. तर आपण वडूजला आलेलो आहोत आणि टॉय ट्रेनमधून आपण फेरफटका मारत आहोत.
नमस्कार मंडळी, वाडूजच्या या सिटी ट्रेनमध्ये
Oh my God!
lichtenstein या देशाच्या राजधानीचे शहर.
तुमच्या लक्षात आलंच असेल, टॉय ट्रेनमध्ये आम्ही सगळे ओरडलो, मराठी गाईड. एकंदरीत या टॉय ट्रेनमध्ये मराठी गाईड होता आणि गंमत म्हणजे हा फेरफटका मारताना त्यांनी या शहराची संपूर्ण माहिती मराठीतून आम्हाला दिली. आम्ही इयरफोननी ती ऐकली. वाऱ्याच्या आवाजात ती आपल्याला ऐकवणे जरा कठीणच आहे. त्यांनी दिलेली माहिती मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. राहीन नदीच्या काठी वसलेले हे शहर. लोकसंख्या 6000पेक्षा कमी. नयनरम्य आकर्षक असे हे शहर.
परंतु ऱ्हाईन नदीचा अनियंत्रित प्रवाह व नदीला येणाऱ्या मोठमोठ्या पुरांमुळे येथे सुरुवातीला आलेल्या लोकांना त्यांची वस्ती डोंगरावर हलवावी लागली आणि त्यांनी या नव्या वस्तीला नाव दिलं मिटलडॉर्फ. आजही आपल्याला त्या काळची जुनी घरं व खुणा पाहायला मिळतात.
युरोपच्या म्हणजे जगातल्या एका छोट्याशा देशात एका टॉय ट्रेनमध्ये.
वडूजचा किल्ला हा अत्यंत प्रसिद्ध आहे. शहराकडे वळणाऱ्या एका उंच टेकडीवर हा वसलेला आहे.
येथे असलेल्या कॅसलला लागूनच रेड हाऊस आहे. रेड हाऊस ही Vaduj गावची सर्वात महत्त्वाची गोष्ट. अर्थात रेड हाऊसच्या आजूबाजूच्या इमारती या त्याहून जुन्या आहेत. या रेड हाऊसचा पहिला उल्लेख 1338च्या जुन्या कागदपत्रातून केलेला आहे. 16व्या शतकापासून ते 19व्या शतकापर्यंत म्हणजे जवळजवळ 300 वर्ष या रेड हाऊसची मालकी सेंट जॉन इन पोर्टाल या मोनेस्ट्रीकडे होती. त्यानंतर पांढऱ्या रंगाची कॉक्रेल बिल्डिंग हा रेड हाऊसचा सर्वात
हे रेड हाऊस आहे का?
रस्त्यावरून चालणारे काही टुरिस्ट या Toy trainचे फोटो काढत आहेत.
आता आपण एबेनहोल्स क्वार्टरमधून चाललो आहोत. हा भाग 20व्या शतकाच्या सुरुवातीला अस्तित्वात आला. यालाच नॉय डॉर्फ असंही म्हणतात. 1926 साली कर सवलत तसंच विविध राजकीय कारणांमुळे स्थलांतर केलेल्या रहिवाशांनी इथे वस्ती केली व त्याला विला डिस्ट्रिक्ट असं म्हटलं जाऊ लागलं. जवळच रोमन काळापासून म्हणजे अगदी 2000 वर्षांपूर्वीपासून केली जात आहे. द्राक्षांचे उत्पादन व त्यापासून वाईन निर्मितीचा व्यवसाय
भन्नाट वाऱ्याच्या आवाजात आपल्याला काही गोष्टी ऐकू येत आहेत तर काही ऐकू येत नाहीत.
महत्त्वाचे या परिसरातील वेरा
चला तर मीच माहिती देते. या भागातल्या सरकारी इमारती, वडूजचा किल्ला, ट्रेक कॅव्हली, रोटेस हॉस, सेंट फ्लोरिनचे कॅथेड्रल, संसदेचे सभागृह, शाळा, lichtenstein museum of fine arts इत्यादी अनेक भाग त्यांनी फिरून आपल्याला दाखवले.
अरे तुझ्याबरोबर.
ही सैनिकांना ठार केले. 17व्या शतकातील काउंट ऑफ ओरेनिन्सच्या भयंकर राजवटीत या कॅसलमधील वाईन सेलर्सचा उपयोग तुरुंगासाठी करण्यात आला. तंत्रमंत्र, काळी जादू करण्याचा आरोप असणाऱ्या आरोपींना या सेलर्समध्ये कैदेत ठेवण्यात येत असे. अशा अनेक स्थित्यंतरातून जात आज lichtenstein त्याच्या नव्या रूपात उदयाला येत आहे. आता आपण पुन्हा सिटी सेंटरच्या जवळ येत आहोत. समोरच्याच वळणापाशी आलो की आपल्याला दिसते ते सेंट फ्लोरिनचे कॅथेड्रल. त्याच्या उजव्याच बाजूला दिसते ते रॉयल राजघराण्यातील व्यक्तींचा दफनविधी केला जातो. जोसेफ गॅब्रियल राईनबर्गर हा लिक्टेनस्टाईनचा एक लोकप्रिय व महत्त्वाचा संगीतकार. या कॅथेड्रलच्या बाजूलाच त्याचे जन्मस्थान. त्याची आठवण म्हणून समोरच या कलाकाराचा अर्धाकृती पुतळा आपल्याला दिसतो. फर्डिनांड मिक हा देखील लिक्टेनस्टाईनमधील एक थोर कलाकार. 2019च्या ऑटोमेटिक त्याचे मेमोरियल देखील जवळच दिसते आहे. आता आपण लिक्टेनस्टाईनच्या स्टेट स्क्वेअरमधून जात आहोत. हा भाग सरकारी कार्यालयांचा आहे. गव्हर्नमेंट बिल्डिंग व स्टेट पार्लमेंट बिल्डिंग या बाजूबाजूलाच आहेत. स्टेट पार्लमेंटची बिल्डिंग नव्याने 2007 साली बांधण्यात आली.
स्टेट पार्लमेंट आहे.
लिक्टेनस्टाईनचे सिटी सेंटर आता आपल्याला उजवीकडे दिसेल.
छोटीशी पार्लमेंट छोट्याशा हो.
या म्युनिसिपालिटीबद्दलची आणखी काही माहिती येथे उपलब्ध आहे. येथेच मल्टीमीडिया तसंच पाण्याची सोय देखील आहे. पोस्टल म्युझियम असून येथे लिक्टेनस्टाईनचे स्टॅम्प्स मिळतात. तळघरात लिक्टेनस्टाईनची ट्रेजरी असून त्यात लिक्टेनस्टाईनच्या राजपुत्रांचं पर्सनल कलेक्शन सुद्धा आहे. त्यात त्यांची हॅट, ॲपल ब्लॉसम केकसारखे मौल्यवान जवाहीर तसंच चंद्रावरील दगडही संग्रहित केलेले आहेत. सेंटरमधील आणखी काही महत्त्वाची ठिकाणं म्हणजे lichtenstein आर्ट म्युझियम आणि
देश छोटा आहे, सिटी पण छोटी आहे.
आता आपण ट्रेन स्टेशनला परत येत आहोत. आपली ही छोटीशी सहल समाप्त होत आहे. जाण्यापूर्वी स्पीकर हायलाइट म्हणून कृपया एकदा प्रिन्सली मोमेंट्स ही छोटीशी क्लिप जरूर बघा.
शेती आहे.
ही क्लिप 30 मिनिटांची.
So it was surprise for all of them. <laughs> Yes, you told I told. Yeah. I shouldn't say anything. <laughs>
ए, चला या सगळे पुढे या.
समोर दिसतोय तो भारताचा झेंडा आहे. वा वा. आता आपण रेस्टॉरंटमध्ये जेवणासाठी आलेलो आहोत. या रेस्टॉरंटचे मालक यशवंत महंता हे आपलं स्वागत करीत आहेत.
The front, this is the cups, 2 in 1, एक ही में दोनों फ्लेवर है, तो आप लेके यहाँ बैठ के नहीं तो बाहर बैठ के आराम से खा सकते हैं। ओके, धन्यवाद, thank you.
बहुत बहुत सालों से सब इंडियंस की सेवा कर रहे हैं. Thank you very much.
धन्यवाद.
हमारी भी की है, अभी की है.
Yeah, it's a small country, Liechtenstein, maybe not very known in India, but it's a very nice country to live here. It's very peaceful, very clean. We are in between Swiss and Austria. It's like a sandwich. My name is Yashwant Mahanta. I am basically from Assam. So I'm last 34 years in this region. This restaurant is only the Indian restaurant here, and we are catering for Indian groups and Indian guests. Even for locals, we cook only Indian foods. I settle here, and how do you say, like, yeah, we are happy to see the people here, and it's pleasure to have our people here. And we are representing also India.
Great.
We celebrate here the Holi, Diwali with locals people, like cross culture. So thank you for having me.
Yeah,
And wish you a nice holiday.
I want to ask one question.
Please.
Is it necessary to get married with European to stay here in this country?
No, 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 No. This is not correct. Nowadays, it's very difficult if you get also married.
Yeah.
If there is a procedure, there was before some people would have done that. But here, Liechtenstein all together is very difficult to get a residential permit because it's a very small country. And normally there are two things. One, if you set up a business here and you bring your capital, then they will give you residential permit. Second thing, if you are like Austrian, Swiss citizen, because they have a different kind of agreement, because they are very dependable with Austria and Swiss. Economically also, all immigration and everything is done by those countries. So they have a special agreement with Austria and Swiss. These people are getting a bit easier here to get permit, work permit, or like residential permit. For non-European countries, which are not European Union, anyway, very, very difficult. Yeah. Procedure is normally you have to get a work permit from your employer.
The employer has to prove the government that these expertise are not available here. For example, I bring tandoor cook from India because I don't get tandoor cook here, is not available. If I want to get a waiter, they will not give me a permit. They said, okay, you take a waiter from here. So this is just an example. So I get the people from the chefs and cooks because these are not available. But they give it like 1 year permit, and every 1 year they have to go back. So come again somebody else, they can apply again after 6 months. So altogether, residential is very, very difficult. Yeah. Okay.
Thank you.
Thank you.
युरोपमध्ये असलेल्या या भारतीय रेस्टॉरंटमधली काही सजावट मी आपल्याला फिरून दाखवते. दुपारच्या भोजनानंतर हा माणूस शांतपणे गवत कापताना दिसत आहे. तापमान साधारण 5 अंश सेल्सिअस आहे. भन्नाट वारा सुटला आहे, परंतु हलका सूर्यप्रकाश पडल्यामुळे वातावरणातील सुखद गारवा आणि आसपासचा निसर्ग आम्ही अनुभवत आहोत. वडूजमधून बाहेर पडल्यावर काय नजारा आहे पहा.
हिमालयात पण मिळत नाही इझिली.
इतकं जवळून असं आपण गोल गोल फिरतोय का?
म्हणजे काय, बस म्हणजे घाटामध्ये चालली.
सुपर. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.